चांगलाच मोठ्या साईजची. ही बघा चिलापीची साईज आहे का?
हा.
बघा पिंकीने सुद्धा एक चिलापी पकडली. बघू आता कशी काय पिंकी तळते ते तुम्हाला सुद्धा आहे ना बघायला भेटणार आहे.
एवढे माशांना मसाले लावून घेतल्यात, तर आता तळायचे आहे. तेलात टाकून घेते.
हे बघा पिंकीने ना ताट पण आणलं आता वाढून. हे बघा त्याचं मांस, हे बघा.
त्याला अजिबात काटा नाही, काय नाही.
तर आजच्याला ना परत एकदा नदीवरती येऊन पोहोचलो. हे बघा इथं एकदमच उंच जागा आहे आणि आता आहे ना खाली उतरून जायचंय आणि गळानेच मासे पकडायला आलोय आजच्याला सुद्धा. तर बघू मासे भेटतात का. त्या दिवशी गेलतो ना त्याच्यावरती 2-3 दिवसानंतर आलो डायरेक्ट. कारण तर आहे ना 2 दिवस आहे ना नदीला एकदमच जास्त पाणी होतं, त्याच्यामुळे ना मासे काही भेटलेच नाही. हे बघा बऱ्याचशा खाली उतरून आलोय तरी सुद्धा आहे ना अजून तिकडे जायचंय. आणि हे बघा किती गवत सुद्धा वाढलेत आणि सकाळ सकाळ इतकं पाणी ना गवतावरती, पूर्ण ना कपडे भिजले सगळे, इतकं पाणी आहे. आता बघू इतकं सुद्धा मेहनत करून जायचंय खाली आणि तरी सुद्धा आहे ना मासे भेटतात का नाही ते अजिबातच गॅरंटी नाही. कारण तर आहे ना त्या दिवशी ना 2 दिवस फिरलो पण मासे का अजिबातच भेटले नाही. तर आता आलोय परत एकदा आणि बघू आज तरी मासे भेटतात का नाही. आणि लय उंच जागा अजून सुद्धा बघा तिकडं खाली ना लय उंच मग झाड आहेत ना त्याच्या पायथ्यापाशी जायचंय, त्या झाडांच्या बुडांपाशी. बघा इथनं आता जायला लागणार आहे. चला तिकडे जाऊ पहिलं. आणि आता आहे ना तिकडे जायचंय, इथं समोर खाली मळून घेतोय आम्ही आणि त्याच्यानंतर मग आपण गळाला लावू. भाकरी पण आणल्यात आणि चपाती सुद्धा आणली बनवून आजच्याला. डबा घरनं बनवून आणलाय, इथं जेवायला सुद्धा बसायला लागणार आहे थोड्या वेळाने. आणि पहिलं तर आहे ना मासे बघू भेटतात का नाही आपल्याला.
बघा 3 लमदोर टाकून घेतल्यात. इथं 2 आहे आणि इथं 1 आहे.
तर आता ना दुसऱ्या बाजूला येऊन पोहोचलोय. हे बघा आंबीच्या पुलापाशी आलोय आता. आणि इथं सुद्धा ना बरीचशी धार चालू आहे अजून. हे बघा इथून आहे ना पलीकडे जायचंय आणि तिथनं आहे ना त्या साईडला जायचंय तिकडं. तर चला जाऊ पहिलं आणि बघू आता तिकडं तरी मासे भेटतात का नाही, काय सांगता येत नाही अजिबातच. कारण तर आहे ना 3 दिवस झाल्यात मासे पकडण्यासाठी फिरतोय पण काय मासे अजिबातच भेटत नाही. हे बघा लमदोर घेतला आणि भाकर आहे, तर 2 लमदोर घेणार आहे आणि इथं समोर जाणार आहे. हे बघा पाण्यामध्ये ती दगड दिसते ना त्याच्यावरतीच थांबणार आहे. तिथं काही जागा जास्त नाही, पिंकी इथंच थांबणार आहे सावलीलाच. तर बघू आता मासे भेटतात का इथं तरी. शेवटचाच पॉईंट असणार आहे आणि इथं जर मासे भेटले नाही ना मग निघून जायला लागणार आहे घरी.
बघा आता चालल्यात त्या दगडावरती बसायला. तिथनं आता लमदोर टाकतील.
सकाळ धरून बसलेलो तर आता लागलाय मासा. कंचा आहे काय माहिती आहे ना.
हा आहे ना, पण वाटत नाही की भेटल म्हणून.
नीट काढा भेटन.
दिसलेला तिकडं चिलापी वाटतं.
चिलापी आहे,
हा लय ताकद सुद्धा करतोय तो.
मोठे आहे का?
मोठीच आहे ना, मोठीच आहे चांगले.
बघा थोडी थोडी दिसती वरती.
2-3 दिवसातून आताच एक मासा लागलाय, तो पण आहे ना बऱ्याच फिरलोय आणि या साईडला येऊन बसलोय. तो पण आहे ना आता घरी जायच्या टायमाला लागलाय तो पण मासा.
हे बघा दिसली.
चांगलाच मोठ्या साईजचे.
गळ काय जास्त लागला नाही तिला.
हे बघा चिलापीची साईज आहे का
हा
बघा, एकदमच मोठे लागले, आताशे लागले, पण बघा चिलापीची साईज एकदमच जबरदस्त आहे. गांजा घेऊन याचा
गांजवा घेऊन जाते.
बर घे ठेवून त्या साईडला ठेव, या साईडला वरच्या बाजूला.
ही बघा इथं ठेवून घेतली आता, परत टाकून घेतलंय त्यांनी.
लय लय फिरलोय आजच्याला सुद्धा, आणि ते पण आहे ना घरी जायच्या टायमाला लागले आताशी चिलापी. पहिलं तर त्या साईडला बसलेलो, तिकडे सुद्धा एकही मासा लागला नाही. जवळजवळ आहे ना 1-1.5 तास गेला तिथंच बसलेलो, पण तिथं सुद्धा मासे भेटणार नाही. आता बघू इथं परत एकदा टाकून घेतलं आणि इथं मासे वाढतात त्या साईडला एकदम कडेला.
बघा परत काढली एक.
बारकी आहे ती, खाली अडकून आले. दर्जात ठेवून ये, काढू काय
हा काढा.
साईडलाच अडकून आली ती.
लय अडकली वाटत ना.
हा.
आता कशी काय? ही बघा, पकडली मी, आता ठेवून येते. परत लागली वाटत.
पण याला तर गळ बारक आहे.
हा, मी टाकून ठेवलेले ते होती ना.
हा, जोरातच वरती, पण वाटत नाही की भेटेल म्हणून आपल्याला. हा, शेवटी गेलीच ते.
गेली.
लय बारका गळ आहे हे बघा. लय मोठी चिलापी होती पण नाही भेटली. तर आता ना जेवायला बसलोय आम्ही. दुपारच्या ना 3 वाजल्यात. सकाळपासून आहे ना अजिबातच जेवलो नाही, कारण तर आहे ना बरंच फिरलोय आजच्याला. दुसऱ्या साईडला सुद्धा पहिलं गेलतो आणि त्या साईडने सुद्धा या साईडला आलोय. तर आता इथं येऊन आहे ना घरी जायच्या टायमिंगला आहे ना 2 चिलापे भेटलेले आहेत आणि अजून सुद्धा आहे ना मासे वाढतात. तर आता आहे ना जेवण घेतोय, चपाती आणि भाजी आणली, तर जेवण घेतोय पहिलं आणि मग बघू एखादा अजून मासा भेटतोय का. हे बघा भाजी आणि चपाती. तर या जेवायला. बघा पिंकीने सुद्धा एक चिलापी पकडली. हे बघा इथं चिलाप्या लागायला लागल्यात आणि आता आहे ना आपली भाकरच संपली.
हा, ठेवून येते आता.
हा, आणि 2-3 आहे ना निष्ठून पण गेल्यात नाही का. तर आता ना आम्ही घरी निघालोय. 2-3 चिलाप्या सापडले चांगलेच मोठ्या साईजचे. आणि आता घरी जाऊ आणि बघू काय कसं जमतंय, तुम्हाला दाखवतोय घरी जाऊन सुद्धा. जर जमलं ना तर रेसिपी सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण तर जास्त काही मासे सापडले नाही, बरीचशी मेहनत केली, इतके तरी सापडले. तर चला आता पहिलं तर घरी जाऊ. हे बघा आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. रान बरं या साईडला उचलून. हे बघा तुम्हाला जवळून दाखवतोय. हे बघा एकदमच मोठ्या साईजची ही चिलापी आहे आणि इकडं बारीक आहे. ही पिंकीने पकडली. पिंकी साफ करून घेते आता. भरपूर दिवसानंतर ह्या तरी 3 भेटल्या चिलाप्या, नाही तर ना अजिबातच मासे भेटत नाही.
हेच पकडले नाही तू?
हा, मी पकडली. कधी नाही भेटत मासे मला नदीला गेले होती एवढे मोठे.
बघा पिंकीने पकडलेली चिलापी तीच कापायला लागली पहिले तर
पहिल्यांदाच पकडली मी.
लंबदोरनी. दोन तर घेतल्या चिरा मारून, बारक्या होत्या ना त्या दोन घेतल्यात आणि आता बाकी राहिली मोठी चिलापी. ही बघा किती मोठी आहे ती. तर ते सुद्धा आहे ना हा कापून घेते पंख त्याचे आणि मग खावले काढून घेते त्याच्या.
आता ते कापून घेते.
बघा एकदमच जिवंत आताच पकडून आणल्यात आणि आता लगेच साफ करून आहे ना तळायच्या त्या. बघू आता कशी काय पिंकी तळते ते तुम्हाला सुद्धा आहे ना बघायला भेटणार आहे. जास्त तर काय वाटत नाही दाखवायला जमन म्हणून, जसं जमन ना तसं तुम्हाला दाखवतोय. बघा पिंकीने ना सगळ्या चिलाप्या मोठ्या होतात ना ते सगळं साफ करून घेतल्यात आणि मोठी जी होती ना सगळ्यात ती बघा उभी चिरून घेतली. पलटी कर बरं पिंकी पीस.
हे बघा मोठे मोठे ठेवलेत तसेच.
हे बघा चिरा पण मारून घेतल्यात आणि दोन बनवले त्याचे पीस, एक चिलापीचे दोन भाग केलेत आणि बाकी दोन बारकानल्या होत्या चिलाप्या. तर चला आता तळायच्या त्या, तो सुद्धा ना तुम्हाला दाखवतो. पिंकीने लसूण आणि
अद्रक आहे.
तर ते ना आता मिक्सरमध्ये ना चांगलंच वाटून घ्यायचं आणि चिलापीला लावायचं नाही का, चिलापी हा मसाले लावायच्यात त्याला आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं.
हा, चिलापीला लावून घेणार आहे ते. लिंबू टाकून घेते.
हे बघा इतक्या चिलाप्या घेतल्यात, सगळ्या जितक्या होत्या ना ते सगळ्या साफ करून बघा इथं मोठ्या वाटेमध्ये ठेवल्यात आणि याच्यामध्ये आता आहे ना लिंबू टाकून घेतलंय आणि मसाले सुद्धा ह्याच्यामध्येच मिक्स करायच्यात आणि लगेचच इथं तळायला सुरुवात करायची. घे चल मसाले आता पटापट.
हा
किती एक लिंबू टाकलाय ना तो.
हा, हे बघा ते वाटण बनवून घेतलंय. आला आणि लसूण आहे, ते आता लावून घेते त्यांना माशाला. मीठ पण टाकून घेते लगेच.
हा हे बघा आता आहे ना हळद टाकून घेतले ना
हा, हळद टाकून घेते. हे बघा मासे, एवढे माशांना मसाले लावून घेतले. तर आता तळायचे आहे. तेल पण तापत ठेवलंय बघा.
आणि इतके मासे आता सगळे तळणार आहे ना तो.
हा, सगळे तळणार आहे.
घे चल आता. हे बघा एकदमच भारी ताजे मासे आणि आता लगेचच तळायला सुरुवात करायची. हे बघा पहिला ज्यांना मोठा पीस घेतलाय आणि कशाचं पीठ आहे हे?
तांदळाचं पीठ आहे ते लावून घेते त्याला चिलापीला.
आणि आता ना चिलापीच लय फेवरेट झाले लोकांचे, कारण तर आहे ना चिलापीला जास्त काटे नसतात. मोठे आले ना जास्त काटे अजिबातच नसतात, मग फक्त आहे ना मध्ये काटे असतात, नाही तर साईडला काटे नसतात. तर चिलापी आहे ना लोक आता बरीचशी चिलापी घेतात लोक सुद्धा. तर आता आहे ना त्याचे पीस पण आहे ना, त्याचे फ्राय पण एकदमच भारी होते, तळून सुद्धा सगळं जसं बनवून आपण तसं चांगलीच होते ती चिलापी. तर हे बघा चांगलंच पीठ लावून घेतलं त्याला आणि मसाले त्याच्या अगोदर लावून घेतल्यात. हे बघा
पीठ लावून घेतलंय, किती भारी दिसतंय. तर आता तेलात टाकून घेते. तेल पण मस्त तापलंय बघा.
तर एकदमच आहे ना आता कडक होणार आहे तो पीस आणि खायला सुद्धा ना एकदमच भारी लागणार आहे बघा.
चिलापीची डोकी सुद्धा ठेवल्यात बघा. मोठी होती चिलापी, त्याची डोकी आली.
एकदमच भारी ते सुद्धा होणार आहे. आणि हे बघा ह्यांना सुद्धा लावून घेतलं आता पीठ, तांदळाचं पीठ आहे या साईडला आहे ना. बराच उशीर झालाय, 10-1 मिनिटं तरी तळायची नाही का ते, कारण तर आहे ना मोठ्या साईजची चिलापी होती त्याच्यामुळे ना जास्त उशीर लागणार आहे तिला शिजायला.
हा,
आता ना थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोय, हे सगळं झालं नाही इथलं उरकलं ना मग तुम्हाला दाखवतोय परत एकदा तळून झाल्याच्या नंतर. हे बघा पिंकीने ना ताट पण आणलं आता वाढून. हे बघा मोठी चिलापी होती ना त्याच्यातला निम्मा पीस बघा एकदमच कडक झालाय. त्याला आहे ना पीठ लावून आहे ना तळले ते पहिलं तर मसाले घेतल्यात लावून, त्याच्यानंतर पीठ लावून तळले. आणि हे बघा इकडे ना रस्सा पण आहे, चिलापीचाच रस्सा हे सुद्धा आहे ना रोयदाच गेलता दुसऱ्या साईडला, त्याला सुद्धा आहे ना 2-3 चिलापे भेटलेल्या बारीक बारीक. तर त्याचं आहे ना घरी कालवण बनवलेलं आणि भात आहे तिकडे कांदा आहे. तर एकदमच भारी जेवण आहे. हे बघा आता जेवायला बसायचंय. तर बघा आता आहे ना जेवायला बसलोय आणि हे मासे पकडण्यासाठी ना लय मेहनत लागली या वेळेस. तर बरेचसे दिवस झाले ना मासे अजिबातच भेटत नव्हते, कारण तर आहे ना नदीला जास्तच पूर होता, पावसाचं पाणी ना जास्तच पाणी होतं नदीला, तर त्याच्यामुळे ना मासे अजिबातच भेटत नव्हते. आणि आज सुद्धा ना गेलतो, हे एकदमच आहे ना घरी निघत्या वेळेस भेटले मासे आम्हाला हे 2-3. तर हे बघा आता ना जेवायला पण बसलोय. हे बघा एकदमच भारी चिलापी बघा, तुम्हाला दाखवतो त्याचं मांस. हे बघा
त्याला अजिबात काटा नाही काय नाही बघा.
हा चिलापीचे पीस बघा हे असे होत्यात, मोठी जर चिलापी असले ना तर हे बघा. आणि त्याच्यानंतर इकडं कालवण सुद्धा आहे बघा, पातळ कालवण. ते पहिलं तर भातावरती ओतून घेतोय.
तर या जेवायला आता जेवायला बसलोय एकदमच मस्तपैकी ताक आहे. मेहनत केली पण हे बघा मासे विकायला तर काय भेटले नाही. आणि माशाने इथून पुढे भेटते ना असं तर वाटतंय, कारण तर आहे ना इथून पुढे पाऊस उघडायलाच पाहिजे, कारण तर बरेच ते दिवस आहे ना रोजच पाऊस येतोय आणि जाळी लावायला जमत नाही आणि गळे टाकायला काय मासे अजिबात पकडायला चान्सच भेटत नाही. तर चला इथून पुढे ना जास्त काय दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. या जेवायला.